काँग्रेस करत असलेल्या आरोपांवर भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी पलटवार केलाय. काँग्रेसचा प्रत्येक नेता अग्निवीरवर योजनेबद्दल खोटं सांगून तरुणांची दिशाभूल करत असून त्यांच्या भविष्याशी खेळत आहे, असा प्रत्यारोप भाजपा नेते अनुराग ठाकूर यांनी केला. अग्निवीर योजना 100% रोजगार हमी आहे. या योजनेत एकावेळी 100 तरुण सहभागी झाले तर त्यातील 25 तरुणांना थेट लष्करात नोकरी मिळणार आहे. तर उर्वरित 75 तरुणांसाठी भाजपा शासित सर्व राज्य सरकारांनी त्यांच्या राज्यातील पोलीस दलांमध्ये 10 ते 20% आरक्षण दिलं आहे, असं त्यांनी सांगितलं. तसंच अग्निवीरांना केंद्र सरकारच्या निमलष्करी दलात 10% आरक्षण देण्यात आलंय. आरक्षणाशिवाय या अग्निवीरांना निवडीतही अनेक सवलती देण्यात आल्या आहेत. काँग्रेसनं तरुणांची दिशाभूल करणं थांबवावं आणि त्यांच्या भविष्याशी खेळू नये, असं ठाकूर यांनी स्पष्ट केलं आहे. 4 जूनला मोदी सरकार मोठ्या बहुमतानं स्थापन होईल आणि रालोआ 400चा आकडा पार करेल, असा विश्वास केंद्रीय मंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केला आहे. आपल्या वाराणसी दौऱ्यादरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना ते आज बोलत होते. गेल्या 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळेच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा सन्मान वाढला आहे, हे जनतेला समजलं आहे, असं ते म्हणाले. इतर देशांचा काही दबाव असेल किंवा सीमेवर काही आव्हानं असतील तेव्हा मोदी सरकार प्रथम राष्ट्रहिताची काळजी घेतं आणि मानव कल्याणासाठीही काम करतं, असं ते म्हणाले.